नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, माऊली म्हणतात, माझ्याकडून काही महत्त्वाचे शोध लागले याचा अर्थ मी कोणी वेगळा हुशार आहे असं होत नाही, तर वाट पाहण्याची, प्रयत्न करण्याची तयारी माझ्यात इतरांपेक्षा जरा जास्तच होते इतकेच असतो. तुमच्यामध्ये सहनशक्ती दांडगी असायला पाहिजे, तरच तुम्ही हे जग जिंकू शकाल. जर ती नसेल, हे जग तुम्हाला हरवेल. काहीही झाले तरी जिद्द सोडू नका. आपणच जिंकणार याच विचाराने कामाला सुरुवात करा. जीवनात आनंदी राहण्यासाठी माणसाला स्वतःच्या सुखाची संकल्पना स्पष्ट असणे सर्वात महत्त्वाचे आहे. कारण जोवर आपल्या इच्छा आकांक्षा स्पष्ट नसतात तोवर अजूनच्या मागे धावण्यात नकळत हाती आलेले सुख पण हातून अलगद निसटून जाते. मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत बसण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले, सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एखादा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीच परत येत नाही. तसेच वेळेचेही आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा तुम्ही आनंद घ्या. झाडांची मुळे पाणी मिळेल याची वाट पाहत बसत नाहीत. ती पाणी शोधण्याच्या प्रयत्नात वाट मिळेल तिकडे धाव घेतात. माणसालाही नुसत्या संयमाने यश मिळत नाही, तर त्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी सतत प्रयत्न करत राहायचे लागतात. माऊली म्हणतात, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी केलेली प्रत्येक कृती, आपल्या ध्येयाकडे टाकलेले प्रत्येक पाऊल आणि आपले स्वप्न साक्षात उतरवण्यासाठी केलेले प्रत्येक प्रयत्न म्हणजे एक छोटासा संघर्ष असतो आणि हा आपल्याकडून केला जाणारा संघर्षच आपल्याला जीवनात विजेता बनवण्याची. लक्षात असू द्या माऊली काय सांगतात ते. प्रत्येक झाडाने फळ द्यायला हवे हे गरजेचं नाही. एखाद्या झाडाची सावलीसुद्धा खूप आधार देऊन जाते. कालचा दिवस मला खूप काही शिकवून गेला हे खरं, पण आज मी जे करीन त्यावर माझ्या उद्या आकाराला येईल हे माझं समजलं आहे. जीवनात दोनच मित्र कमवा. एक श्रीकृष्णासारखा जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल आणि दुसरा कर्णासारखा जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. जीवनात कितीही कठीण प्रसंग असले तर तक्रार करू नका, कारण परमेश्वर असा डायरेक्टर आहे, कठीण रोल नेहमी बेस्ट ॲक्टरलाच देतो. तुमचा दिवस असंच आनंदी जावो. लक्षात असू द्या, माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, जेव्हा तो आपल्याच माणसांना सोडण्याचा सल्ला परक्यांकडून घेतो.
गेलेले जीव कधी परतून नाही येणार, निसटलेला हात पुन्हा हाती नाही मिळणार. काळावर मात, विसरा ती बात, मनातली रिकामी जागा कधीच नाही भरणार. आयुष्यात समजा आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते, त्यापेक्षाही पुन्हा त्याच गोष्टीत जिंकण्याची इच्छा नसणं ही भावना जास्त भयंकर असते. तुम्ही प्रयत्न करत राहा. माऊली म्हणतात, आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. प्रत्येक वाटेवर दुःख असतं हे माहिती असतानाही प्रत्येक वाटेवर दुःख असतंच. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, काही गोष्टी असतात न बोललेल्या, बऱ्याच मूग गिळून बसावे. किती जरी खऱ्या दिसल्या तरी आपल्या माणुसकीच्या नेत्रांना जर परदुःखांची जखम मिठा नका चोळू, जमल्यास लावा तीवर मलम. जे गेले ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडायचं आहे त्यावर तुम्ही विश्वास ठेवा. कोणतेही कारण असो, तुम्ही रागू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांती सुख तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, म्हणजे तुमचं नशीब बदलेल. भूतकाळ सतत डोक्यात ठेवला तर आपण आपला वर्तमान काळ बिघडवत असतो. म्हणून जुन्या झालेल्या चुका विसरून पुन्हा नव्याने कामाला लागलंच पाहिजे आपण. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरण्याचे धाडस नियतीसुद्धा कधीच करत नाही. जीवनात एकदा ध्येय निर्धारित केल्यानंतर पुन्हा मागे वळून पाहू नका, कारण पुन्हा पुन्हा मागे वळून पाहणारे इतिहास घडवीत नसतात. मी आता इतरांचे आदेश पाळून कंटाळले आहे. मला स्वतःचं साम्राज्य निर्माण करायचं आहे. स्वार्थी लोकांच्या भावना मेलेल्या जात असतात, त्यामुळे दुसऱ्यांना धोका दिल्याचा पश्चाताप त्यांना कधीच होत नाही आणि म्हणूनच लोकांना वापर करून घेणं त्यांना खूप चांगलं जमतं. आत्मविश्वास हे कर्तृत्ववृक्षाचे मूळ आहे. वृक्षांची मुळे जो जो भूमीत खोल जातात तो तो वादळाशी झुंजण्याचे त्याचे सामर्थ्य वाढतं. आयुष्यातील नानाविध संकटांशी टक्कर देण्याला आत्मविश्वासही असेच उपयोगी पडतो. समजूतदारपणा आणि शांतपणा हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावरून अवलंबून असतात.
देवाने परिधान केलेल्या रंगीत वस्त्रांपेक्षा. शस्त्र नक्कीच असते. बिलगेट्सनं कधी लक्ष्मी पूजा केली नाही, पण तो जगातला श्रीमंत व्यक्ती आहे. आईन्स्टाईन हे कधीच सरस्वती पूजा केली नाही, पण तो जगामध्ये बुद्धिमान होता. कामावर विश्वास ठेवा, नशिबावर नाही. देवावर विश्वास ठेवा, पण अवलंबून राहू नका. सध्या लोकांना इकडे तिकडे झाकायला नाही मिळालं म्हणजे स्टेजवर गॉसिप करतात, पण ते सत्य असेल असंच नसतं बरं का. म्हणूनच म्हणते, झाकायचं नाही, आपलं बघायचं. लहानपणी टिकलीची बंदूकच पाहिजे म्हणून घरच्यांकडे हट्ट धरायचो आपण. शेवटी वैतागून मोठा झाल्यावर घरच्यांनी टिकली लावणारी बंदूकच आणून दिली. आता विजेतेच रोज असतात. तर्काला सत्याचा आधार लागतोच, त्याशिवाय तो वास्तव्यात उरत नाही. या तर्काला वस्तुस्थितीचा आधार गवसत नाही. तो तर्क सोडून द्यायची तयारी असावी लागते. सत्याचा आधार शोधायची धडपड पण करायची असते. अशी धडपड जी माणसे करतात ती वाढतात. ज्यांचं तर्कावर प्रेम असतं ती माणसं तिथंच फिरतात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, रिकाम्या हातानं आपण येतो आणि रिकाम्या हातानं जातो. इतकंच नव्हे तर संपूर्ण आयुष्यभरही आपले हात रिकामेच असतात. आपल्या हातात काहीतरी आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ती सगळी स्वप्नच आहेत. आयुष्य हे जादूच्या खेळासारखं आहे. एखादा जादूगर हातातल्या हातात तुमच्यासमोर त्याच हातातला रुपया नाहीसा करतो किंवा एका रुपयाचे 2 रुपये करून दाखवतो. खरं तर कोणताही जादूगर आहे ते नष्ट करू शकत नाही आणि जे नाही ते निर्माण करू शकत नाही. हे माहिती असून सुद्धा आपले डोळे जादूने टिपून जातात. पण हे कसं झालं याचं रहस्य समजलं म्हणजे तुमचं आश्चर्य संपलं. आश्चर्य संपलं की आनंद संपतो. त्याचप्रमाणे आयुष्याचं रहस्य उलगडलं म्हणजे आनंद संपला. मरण म्हणजे तिरडीवरून नेऊन स्मशानात जाळणं, तेरावं करून मोकळं होणं असं नाही. ती एक कृती झाली. तुमच्या आक्रोशाची नोंद न घेतलं जाणं हे मरण असतं. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तींवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी ही नेहमी बकऱ्याची दिली जाते, वाघाची नाही. जगण्याची काही तत्वे ऐका. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका. जर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचेल त्याच वाटेवर तुम्ही प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका. पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीने घ्या.
आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्याचा गावभर बोबाटा होत असतो. सुखात आठवण नाही आली तरी चालेल, मात्र दुःखात सर्वात प्रथम जो आठवतो ना, तोच खरा आपल्या जवळचा माणूस असतो. ज्याच्या समोर बसून मोठमोठ्याने हसण्यापेक्षा ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मनसोक्त रडता येईल ना, तोच खरा आपला जवळचा माणूस असतो. अख्खी दुनिया विरोधात गेली तरी चालेल, मात्र ती व्यक्ती सोबत हवी अशी व्यक्तीबद्दल वाटते, तोच खरा आपल्या जवळचा माणूस असतो. असा हा जवळचा माणूस प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. तो कधी कधी रक्ताच्या नात्यात असतो तर कधी मैत्रीच्या नात्यात असतो. अशा त्या व्यक्तीला सदैव जपून ठेवा, त्याला कधीही आपल्यापासून दूर ठेवू नका. वाईट मनस्थिती व कठीण परिस्थितीमध्ये या गोष्टी करू नये. जेव्हा मनस्थिती व परिस्थिती वाईट असेल त्या काळात कधीच जास्त टक्क्यांनी व्याजावर कोणाकडून कर्ज घेऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेस आपल्याला वारंवार अपयश येत असेल व आर्थिक व मानसिक परिस्थिती खराब झालेली असेल त्या काळात कोणत्याही नवीन गोष्टीची, व्यवसायाची किंवा कामाची सुरुवात करू नये. तिसरी गोष्ट म्हणजे वाईट परिस्थिती व मनस्थितीच्या काळात कोणत्याही नवीन किंवा जुन्या व्यवहारात पैशांची गुंतवणूक करू नये. असे केल्याने फक्त आणि फक्त नुकसानच होत असते. आणि चौथी गोष्ट म्हणजे वाईट परिस्थितीत व मनस्थितीत मध्ये कधीच परिवारातील सदस्यांशी व नातेवाईकांशी वादविवाद घालू नये. असे केल्याने मनस्थिती व परिस्थिती आणखीन कठीण होत असते. पाचवी गोष्ट म्हणजे वाईट परिस्थिती व मनस्थितीमध्ये कधीच मित्रमंडळी व नातेवाईकांचा सल्ला व मार्गदर्शन घेऊ नये. त्याऐवजी प्रोफेशन व अनुभवी तज्ज्ञांकडूनच मार्गदर्शन घ्यावे. आणि सहावी गोष्ट म्हणजे वाईट परिस्थिती व मनस्थितीमध्ये व्यसनाचे प्रमाण वाढू नये, कारण व्यसनाने प्रमाण जास्त झाल्याने माणसाची बुद्धी चालत नसते. आणि शेवटची आणि सातवी गोष्ट म्हणजे वाईट परिस्थिती व मनस्थितीमध्ये आपल्यावर टीका करणारे व आपली निंदा करणाऱ्या माणसांशी पूर्णपणे संपर्क तोडावा, कारण अशी माणसं आपला आत्मविश्वास आणखीन कमी करत असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, प्रत्येकाचं असणं हे जसं त्याचं स्वतःचं असणं असतं, त्याप्रमाणे प्रत्येकाच्या समस्या पण ऑनरशिपच्या असतात. समस्या आणि जखमा पण. समोरचा माणूस फक्त फुंकर घालण्याचं काम करतो. ठणका तर हा आतून बाहेर पण फुंकार बाहेरून नातं. समस्या ह्या वयाच्या कोणत्याही वळणावर पडतात, त्या सोडवण्याची आपली उमेद मात्र ओसरत जाते. अशी उमेद ओसरत जाते त्याचप्रमाणे फुंकार घालणारे सहप्रवासी पण कमी होत जातात. नवे प्रवासी जोडण्याची ताकद राहत नाही, कारण पूर्वीच्या प्रवाशांसाठी आपण आपले राबलेले असतो. पाण्यावरच्या तरंगाप्रमाणे अभिलाषा एखाद्या जलाशयाच्या पृष्ठभागावर उमटते. खरं प्रेम त्याच जलाशयाच्या तळाशी असलेल्या जिवंत झऱ्यांसारखं असतं. मला अभिलाषा वाटली ह्याचं काही गैर नाही. आता झऱ्यांसारखं प्रेम कर म्हणजे कसं, झऱ्यांसारखे झुळझुळत राहा. मला जमेल का? जमायलाच हवं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, आयुष्यात कोणत्याही प्रकारची वादळ जरी आली तरी आपण आपल्या मातीला घट्ट धरून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघून देखील जातात. वादळ महत्त्वाची नसते, प्रत्येक प्रश्न असतो आपण त्याच्याशी कशी झुंज दिली आणि आपण त्यात कितपत टिकून राहिलो. काही गोष्टी आपल्या हातातल्या असतात, पण केवळ गैरसमजातून त्या वाढत जातात व विनाकारण वादळ निर्माण करतात व अशा या वादळामध्ये आपले सर्वस्व विस्कटून टाकतात. सहानुभूतीच्या शब्दांनी मूळ दुःख मिटत नाही व संघर्षाचे प्रश्न सुटत नाहीत. सोसण्याचा वारसा हा ज्याचा त्याचाच असतो. पुरुष हा धड पत्नीचा नसतो आणि आईचाही नसतो, तो स्वतःचाच असतो. तो त्या वेळेचा विचार करतो, न्याय अन्याय नाही. ह्या क्षणी आपल्या सोयीचं काय आहे इतकंच तो पाहतो. मग स्वतःचं घर अशांत का ठेवायचं? माऊली म्हणतात, जेव्हा माणूस आतून तुटतो तेव्हा तो खूप शांत झालेला असतो आणि अशी माणसं लहान लहान प्रसंगाने लगेच दुखावली जातात, कारण त्या आतून तुटण्यामध्ये त्या माणसाने सगळं काही गमावलेलं असतं. अशा लोकांना आधार देणं फारच अवघड. त्यांना ना कशाची चिंता उरलेली असते, ना प्रेम, ना भीती, ना कुठली अपेक्षा उरलेली असते. उरलेलं असतं ते फक्त आणि फक्त दुःख. असं दुःख की जे कधी शब्दातून व्यक्त होणार नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, सत्य स्वीकारणारी, स्वतःची चूक कबूल करणारी, इतरांचं मोठेपण मान्य करणारी, दुसऱ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधणारी, आपल्यापेक्षा लहानांना सन्मान देणारी, कोणाच्याही संकटात धावून जाणारी, कोणाच्या मार्गात अडथळा न आणणारी, आपल्या कर्मावर श्रद्धा ठेवणारी अशी व्यक्ती देव नसली तरी ती देवापेक्षा कधी कमी नसते. माऊली म्हणतात, आपले स्वप्न खूप मोठे मोठे असतात, पण त्यासाठी खरंच आपण काही करतो का ते बघायला हवं. रोज तेच तेच करून तेच परिणाम मिळतील जे आजपर्यंत मिळत आहेत. त्यासाठी आपल्याला सवयी बदलाव्या लागतील जे आपल्या आपल्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जातील. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, आपण जे ठरवतो व ठरलेलं असतं ते कधीच करता येत नाही किंवा होत नाही. तसेच जे होते वा घडते ते सुद्धा अनपेक्षितच असते. कदाचित वाईट घडेल म्हणून आपण खूप काळजी घेतो, पण तसे काहीच घडत नाही. पण कधी कधी अचानकच काहीतरी अनपेक्षितपणे वाईट घडते व आपण काळजीपोटी विचार करत बसतो. त्यामुळे बऱ्याचदा मनुष्य विचार करूनच थकतो व मनावर ताण घेतो आणि त्यामुळेच आजारी होतो. यावर उपाय, जी गोष्ट घडलेली आहे त्यावर विचार न करणे, कारण जी गोष्ट आपल्या हाताबाहेरची असते तिच्यावर प्रमाणापेक्षा जास्त विचार केल्यास आपण जेवढे जगणार आहे त्या अगोदरच आपलं आयुष्य संपलेलं असेल. तसेच जी गोष्ट घडणार आहे तिचा तर अजिबात विचार न करणे, कारण जी गोष्ट घडलेली नाही त्याची चिंता वाहून काय फायदा. तर सध्या जे घडत आहे त्याचे अवलोकन करा आणि तुम्ही आनंद घ्या.
स्वामी भक्तांनो, लोक जेव्हा आपल्याला कामापुरता मामा बनवतात व आपल्याकडून काम करून घेतात व आपला वापर करून घेतात तेव्हा आपण किती मूर्ख होतो नव्हे? आपल्याला कसं मूर्ख बनवलं जातं, खेद वाटतो. कधी कधी आपला प्रॉब्लेम हा असतो की सर्व जगाला आपण सरळ व खरं समजतो, पण तसं नसतं. लोक काम झालं की ओळख देखील नाहीत आणि आठवणीतही काढत नाहीत. ही सरसरळ ते विसरून पण जातात. तेव्हा प्रचंड दुःख होतं व वाईट पण वाटतं व याला जीवन ऐसे नाव आहे. मी स्वतःला विचारलं, जीवन कसं जगावं? मला माझ्याच खोलीतून आवाज आला. छत म्हणालं, उच्च विचार कर. पंखा म्हणाला, डोकं शांत ठेव. घड्याळ म्हणालं, वेळेची किंमत कर. कॅलेंडर म्हणालं, काळासोबत चल. पाकीट म्हणालं, पैशाची बचत कर. आरसा म्हणाला, स्वतःकडे बघ. भिंत म्हणाली, दुसऱ्याचं ओझं वाटून घे. खिडकी म्हणाली, बघण्याचा दृष्टिकोन बदल. फरशी म्हणाली, जमिनीशी जुळवून राहा. जर आपल्याला आपल्या भविष्यकाळात शांततेने जगायचं असेल तर मग भूतकाळ विसरणं गरजेचं असतं. भूतकाळातले वेदना, दुःख, आकस आणि हेवेदावे जिवंत ठेवून कोणी भविष्यकाळात शांततेने जगण्याची अपेक्षा ठेवू शकत नाही. चुका सगळेच करतात, पण दुरुस्त फार कमी लोकांना करता येतात. आपल्याला उद्या कोणी माफ करावं असं वाटत असेल तर मग आज आपण पण कोणाला तरी माफ करण्याची क्षमता ठेवणं गरजेचं आहे. माफी ही गोष्टी अशी आहे की ती फक्त खऱ्या मनाने माफ केल्यानेच खऱ्या अर्थाने मिळू शकते. स्वामी भक्तांनो, आयुष्याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. ज्ञानी माणसासाठी आयुष्य म्हणजे एक स्वप्न असतं. मूर्ख माणसासाठी आयुष्य म्हणजे जुगार असतो. श्रीमंत माणसासाठी विनोद, तर गरिबासाठी आयुष्य म्हणजे एक शोकांतिका असते. परंतु यापैकी कोणीही असो, त्यांना कोणत्याही भावनेच्या अतिरेकात आयुष्याचा वेळेचा अवयव केला तर मग त्याच्या आयुष्याच्या अर्थाचे अदलाबदल होईल वेळ लागत नाही. कारण आयुष्याचं घड्याळ काळाच्या रीतीचे वेळेने भरलेलं असतं. वेळेची किंमत नाही केली की जग तुम्ही कोणी का असेना, आयुष्याचे अर्थ सगळ्यांसाठी हे नक्कीच बदलत असतात.
तर स्वामी भक्तांनो, तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.